उपमुख्यमंत्री ajit pawar माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे नवे चेअरमन, तर व्हाईस चेअरमनपदी sangeeta kokare यांची नियुक्ती. अजित पवारांच्या अध्यक्ष निवडीवर विरोधकांचा आक्षेप. ब वर्ग गटातून निवडून आलेल्या उमेदवाराला चेअरमन होता येत नाही, विरोधकांचा दावा. मुंबईतील कबूतरखाने बंद करण्यासाठी पालिकेचे निर्देश. कबुतरांना दाणे घालणाऱ्यांना 500 रुपये दंड. पालिकेच्या घनकचरा विभागाचा निर्णय. आतापर्यंत 62,000 रुपये दंड वसूल. देशातील बनावट सिम कार्ड वापराला आळा घालण्यासाठी दूरसंचार विभागाची कडक पावलं. सिम कार्ड व्हेरिफिकेशनसाठी AI शील्डचा वापर केला जाणार. नव्या तंत्रज्ञानामुळे नकली कागदपत्रांच्या आधारे सिम कार्ड खरेदी करता येणार नाही. मोबाईल दुकानाच्या हिंदी भाषिक मालकाकडून व्हिडिओ शेअर, आम्ही मराठीतच बोलणार अशा आशयाचा व्हिडिओ. बीडमधील अल्पवयीन विद्यार्थिनीचा लैंगिक छळ प्रकरण, आरोपी vijay pawar आणि prashant khatokar या दोघांची न्यायालयीन कोठडीत रवानगी. बीडच्या परळीतील विचित्र बळी प्रकरण, लक्ष्मीबाई टॉवर चौकात हळद कुंकू टाकून कोंबड्याचा बळी देण्यात आला. या प्रकरणी माजी नगराध्यक्ष deepak deshmukh यांच्यावर गुन्हा दाखल. अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यानुसार पोलीस तपास सुरू. ashadhi ekadashi च्या शासकीय महापूजेसाठी मुख्यमंत्री pandharpur मध्ये दाखल. वाखरी पालखी तळावर वारकऱ्यांकडून वारकरी फेटा बांधून मुख्यमंत्र्यांचा सत्कार. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या 7 धरणांपैकी 3 धरणांमधला पाणीसाठा 50%वर. गेल्या 2 वर्षांच्या तुलनेत यंदाच्या वर्षी पाणीसाठा जास्त, त्यामुळे मुंबईकरांना दिलासा. कोल्हापुरातील वारणा धरणाच्या पातळीत वाढ, धरणातून 4500 क्युसेकनं विसर्ग सुरू. सांगलीच्या चांदोली धरणातून 4500 क्युसेक वेगानं विसर्ग, वारणा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. आणि आता पाहूया आजच्या दिवसभरातल्या महत्त्व.